आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शरद पवार यांच्या आरक्षणाविषयी अन्यायकारक भूमिकेचा निषेध. खासदार शरद पवार यांनी आतापर्यंत आरक्षणासंबंधी कोणतीही भूमिका घेतली नव्हती. खासदार शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर होतेच, परंतु केंद्रातही त्यांनी विविध खात्याचे मंत्रिपद भोगले आहे. अशा मोठ्या नेत्याकडून ओबीसी समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या समर्थनात शरद पवार भूमिका घेतील अशी अपेक्षा होती. रत्नागिरीच्या सभेमध्ये खासदार शरद पवार यांनी मनोज जरांगे यांच्या मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे या मागणीचे समर्थन करून ओबीसी समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांनी मराठा समाजाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे जाऊन कोठा वाढवून घ्यावे असा सल्ला दिला, परंतु आरक्षणविषयी कोणतीही ठोस भूमिका बदलली नाही. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. काँग्रेस, भाजप हे ओबीसी आरक्षणविषयी व मराठा आरक्षणाविषयी कोणतीही भूमिका घेताना दिसत नाही. यामुळे ओबीसी समूहामध्ये संबंधित पक्षाविषयी नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. खासदार शरद पवार यांच्या भूमिकेशी ओबीसी समाज सहमत नाही. त्यांनी घेतलेली भूमिका ही ओबीसी समाजावर अन्याय करणारी आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सकल ओबीसी समाजाकडून खासदार शरद पवार यांच्या भूमिकेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी कृष्णा कटारे, सुमित जाधव, अनिल गोरे, नितीन वैद्य, बंडू मेहत्रे, साहेबराव जाधव, नंदू मोरेसह आदींची उपस्थिती होती. उमेद महाराष्ट्र राज्य संघटनेचे धरणे आंदोलन. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना परभणी जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक 27 सप्टेंबर शुक्रवार रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. आज करण्यात आलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या ग्रामविकास व पंचायतराज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्याचा प्रमुख मागणीसाठी आजचे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व महिला व पुरुष अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलू शहरात निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचे कीर्तन उत्साहात संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित सेलू शहरातील साईबाबा मंदिरात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विनोदी कीर्तनकार हभप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तसेच या कार्यक्रमात सेलू तालुक्यातील अनेक कीर्तनकार व संत मंडळीचा संत पूजन व सत्कार समारंभ पार पडला. तसेच हरिनामाच्या जयघोषात कार्यक्रम संपन्न झाला. सेलू तालुक्यातील अनेक भागात वारकरी संप्रदायाचे कार्य उल्लेखनीय आहे. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्यासाठी वारकरी संप्रदाय खूप महत्त्वाचा आहे. वारकरी मंडळीच्या प्रत्येक कार्यात मोठ्या आनंदाने सहभागी होऊन प्रत्येक कार्यात अग्रेसर राहील, असे मनोगत माजी आमदार विजय भांबळे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात सेलू शहरातील तसेच ग्रामीण भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. चारठाणा पुलाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एकाचा मृत्यू. जिंतूर तालुक्यातील चारठाणा ते देवगाव फाट्याकडे जाणाऱ्या रोडवर चौथ्या पुलावर अज्ञात वाहन चालकाने भरधाव वेगाने निष्काळजीपणाने वाहन चालवून मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील शंकर यादव लोकडे यांच्या डोक्यास व चेहऱ्यावर जबर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला, तर विनोद लिंबाजी कोकाटे हे गंभीर जखमी झाले आहे. हा अपघात 26 सप्टेंबर गुरुवार रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी भास्कर यादव लोकडे यांनी चारठाणा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहनचालक विरोधात आज दिनांक 27 सप्टेंबर शुक्रवार रोजी मध्यरात्री 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या व्यसनापासून दूर राहावे, विलास पौळ यांचे प्रतिपादन. शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी जिद्द, परिश्रम, सातत्य, संयमपणा, आत्मविश्वास, इच्छाशक्ती, सकारात्मक विचार, परोपकार भाव आदी सद्गुणांच्या संग्रहाने स्वतःला सिद्ध केले पाहिजे. आयुष्यातील बहुमोल वेळ, पैसा वाया घालविणाऱ्या आणि मानसिक स्वास्थ्य बिघडून टाकणाऱ्या मोबाईल इंटरनेटच्या व्यसनापासून दूर राहून प्रगती साधावी, असे प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजक विलास मधुकर पौळ यांनी केले. सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचलित नूतन विद्यालयातील इयत्ता 10वीतील प्रावीण्यप्राप्त तसेच विविध स्पर्धा परीक्षा, कला क्रीडा क्षेत्रातील 226 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आज दिनांक 27 सप्टेंबर शुक्रवार रोजी विलास पौळ यांच्या हस्ते रोख पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी तथा प्रसिद्ध उद्योजक विलास पौळ यांची उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर विनायक कोठेकर, जयप्रकाश बिहाणी, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, राजेश गुप्ता, मुख्याध्यापक संतोष पाटील, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक संजय पिंपळगावकर यांच्यासह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विलास पौळ यांच्या हस्ते संस्था गुणवत्ता पारितोषिक तसेच पालक शिक्षक संघ व जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या गुणवत्ता पारितोषिकांनी 226 विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी बाबासाहेब हेरसकर, अशोक लिंबेकर यांच्या संकल्पनेतून तयार केलेल्या चलचित्री फिताद्वारे उद्योजक विलास पौळ यांचा कार्यप्रवास मांडण्यात आला. तसेच संतोष मलसटवाड यांनी यांचे संयोजन केले. प्राध्यापक पिंपळगावकर यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर लोया यांनी अध्यक्षीय भाषण केले. स्वागत गीत सच्चिदानंद डाखोरे व संचाने सादर केले. प्रस्ताविक मुख्याध्यापक संतोष पाटील यांनी केले. यादी वाचन उपमुख्याध्यापक के के देशपांडे, सुनील तोडकर, गणेश माडवेसर यांनी केले. सूत्रसंचालन अनुषा सुभेदार यांनी केले. भगवान देवकते यांनी उपस्थितांचे आभार मानले. रिपब्लिकन पार्टीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. परभणी जिल्ह्यात अनेक वर्षापासून हजारो गायरानधारक गायरान जमिनी कसत असून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. गायरानधारकांना त्यांच्या नावाच्या सातबारा करून देण्याकरिता प्रशासनाने कोणतेच ठोस पावले उचलली नसल्याने प्रशासनाला जाग करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आज दिनांक 27 सप्टेंबर शुक्रवार रोजी परभणी शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. गायरानधारकांच्या नावे सातबारा करण्यात यावा, मागासवर्गीयावरील अन्याय अत्याचार आळा घालण्याकरिता ॲट्रॉसिटी कायद्याची कठोर अंमलबजावणी करा, महात्मा फुले विकास महामंडळाचे थकीत कर्ज माफ करा, मागासवर्गीयसाठी गाव तेथे स्मशानभूमी अभियान राबवा आदी मागण्यासाठी धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी रिपाई आठवले गटाचे राज्य संघटक DN Dabhade, राज्य सचिव ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, जयप्रकाश इंगोले, शेषराव नंद, निवृत्ती हत्तीअंबिरे, भगवान कांबळे, रानूबाई वायवड यांच्यासह Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी, गायरानधारक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.